नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एक नवीन अ, खेळ खेळणार आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी नवीन नाव ठेवायचं आहे. त्यांनी स्वतःसाठी एक नवीन नाव ठेवायचं आहे. मग नवीन नाव ठेवायचं असेल तर ते कोणतं नाव ठेवणार आहेत आणि का ठेवणार आहेत हे आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनाच विचारूयात की तुला ते स्वतःसाठी नवीन नाव ठेवायला का आवडेल आणि कोणतं नाव ठेवायला आवडेल. याच्यामधून विद्यार्थ्यांची एक विचाराची पातळी जी आहे ती वाढेल आणि विचार विद्यार्थी विचार करतील आणि त्यांना ते नाव का आवडेल, कोणासाठीचं कोणासाठी नाव आहे किंवा कोणाचं नाव आहे आणि त्या मागची पार्श्वभूमी काय आहे, त्या मागचा इतिहास काय आहे, तर हे आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनाच विचारत. वैष्णवी, स्टँडअप वैष्णवी, सांग बरं तुझं नाव काय आणि तुला कोणतं नाव ठेवायला आवडेल?
माझे नाव वैष्णवी आहे आणि मला आराध्या हे नाव ठेवायला खूप आवडेल, कारण की सन मराठीवरील मुलगी पसंत आहे या मालिकेत आराध्या नावाची मुलगी आहे. ती त्या मालिकेमध्ये खूप छान ॲक्टिंग करते, म्हणून मला आराध्या हे नाव ठेवायला खूप आवडेल.
व्हेरी गुड. म्हणजे त्या मुलीची जी ॲक्टिंग आहे ती तिला खूप आवडलेली आहे आणि त्यामुळं वैष्णवीला स्वतःसाठी आराध्या हे नाव ठेवायला खूप आवडेल. म मीनाक्षी, स्टँडअप मीनाक्षी, सांग बरं तुला कोण?
नमस्कार, माझे नाव मीनाक्षी आहे. मला काजल नाव हे ठेवायला आवडते. लहानपणीपासून माझ्या पप्पाने माझे काजल नाव ठेवले, पण माझ्या आत्याने माझे नाव मीनाक्षी ठेवले, म्हणून सर्व आमच्या घरचे मला मीनाक्षी म्हणू लागले, म्हणून मला आज काजल नाव ठेवायचं आहे.
व्हेरी गुड. म्हणजे तिला काजल हे नाव तिचं पहिलंच ठेवलेलं होतं, पण तिला कोणीच काजल नावाने बोलत नाही, त्यामुळं तिला ते जुनं नाव आवडतं. अपेक्षा, स्टँडअप अपेक्षा.
नमस्कार, माझे नाव अपेक्षा शरद हरुंगळे. मला श्रुती नाव ठेवायला आवडेल, कारण माझ्या बहिणीचे नाव श्रुती आहे, म्हणून मला श्रुती नाव ठेवायला आवडेल.
बहिणीचं नाव असल्यामुळं श्रुती नाव ठेवायला आवडेल. विशाखा, स्टँडअप विशाखा.
नमस्कार, माझे नाव विशाखा आहे आणि मला कोमल हे नाव ठेवायला आवडेल, कारण ती ते नाव आमच्या शेजारच्या एका मुलीचे आहे आणि ती माझी खूप पक्की मैत्रीण आहे आणि तिचा स्वभाव खूप छान आहे, म्हणून मला कोमल नाव ठेवायला आवडेल.
म्हणजे तिच्या मैत्रिणीचं नाव कोमल आहे आणि ती तुझी तिची खूप जिवलग मैत्रीण आहे, तिचा स्वभाव तिला आवडतो, म्हणून कोमल नाव ठेवायला तिला स्वतःसाठी आवडेल. हुमेरा, स्टँडअप, सांग बरं तुला कोणतं नाव आवडेल ठेवायला?
माझं नाव हुमेरा आहे, पण मला समरीन हे नाव ठेवायला खूप आवडेल, का की ती माझ्या आत्याचं नाव आहे.
आत्याचं नाव समरीन असल्यामुळं तिला ते आवडतं. व्हेरी गुड. हां महेक, सांग बरं तुला कोणतं नाव ठेवायला आवडेल?
नमस्कार, माझे नाव महेक आहे, पण मला सुमय्या नाव ठेवायला खूप आवडेल, कारण माझ्या चुलत भावाच्या मुलीचे नाव सुमय्या आहे.
हां, भावाच्या चुलत भावाच्या मुलीचं नाव असल्यामुळं तिला सुमया हे नाव आवडेल.
मला
ओके, ठीक आहे. स्टॅ सिट डाऊन. हां पूनम,
नमस्कार, माझे नाव पूनम आहे. मला आरवी खूप नाव आवडते, कारण की पण कारण की माझ्या बहिणीचे नाव आरवी आहे. धन्यवाद.
बहिणीचं नाव असल्यामुळं तिला आवडतं. तमन्ना, स्टँडअप तमन्ना.
माझे नाव तमन्ना आहे आणि आणि मला अलिशा नाव हे आवडते. माझ्या बहिणीचे नाव आहे.
बहिणीचं नाव असल्यामुळं तुला अलिशा नाव आवडेल. पूनम.
नमस्कार, माझे नाव पूनम आहे आणि मला सानिया हे नाव खूप आवडते, कारण माझ्या चुलत आत्याच्या मुलीचे नाव आहे आणि ती माझी खूप पक्की मैत्रीण आहे आणि तिचा स्वभाव खूप छान आहे, त्याच्यामुळे मला सानिया हे नाव आवडते.
व्हेरी गुड. चांगली मैत्रीण चांगली असल्यामुळं तिला ते नाव आवडतं. आता कोण राहिलं? वैशाली.
नमस्कार, माझे नाव वैशाली आहे. मला मला शुभदा हे नाव ठेवायला आवडेल, कारण की माझ्या एका मैत्रिणीचे नाव शुभदा आहे आणि ती माझी जिवलग मैत्रीण आहे, म्हणून मला शुभदा हे नाव ठेवायला आवडेल.
Very good. आणखीन रोहिणी सांगते.
नमस्कार, माझे नाव रोहिणी आहे. मला राखी हे नाव ठेवायला आवडते, कारण राखी हा एक सण आहे आहे. बहीण भाऊ बहीण या यांच्या प्रेमाचा हा सण आहे, म्हणून मला राखी नाव ठेवायला आवडेल.
व्हेरी गुड. राखी नाव तिला आवडतं बघा, कारण की बहीण भावाच्या नात्याचा प्रेमाचा हा सण आहे, त्यामुळं तिला ते आवडतं. मोहिनी, सांगू शकशील का तू, तुला कोणतं नाव ठेवायला आवडेल स्वतःसाठी?
नमस्कार, माझे नाव मोहिनी आहे. मला अवनी हे नाव ठेवायला खूप आवडेल, कारण की माझ्या अंकलच्या मुलीचे नाव अवनी आहे, म्हणून मला हे नाव आवडते.
अवनी, तिच्या अंकलच्या मुलीचं नाव असल्यामुळं तिला ते अवनी नाव आवडेल. रिद्धी, सांग बरं, तुला कोणतं नाव ठेवायला आवडेल स्वतःसाठी?
माझे नाव रिद्धी आहे. मला पूर्वी नाव ठेवायला आवडते. माझ्या मामाच्या पोरीचे नाव पूर्वी आहे, म्हणून मला पूर्वी नाव ठेवायला आवडते.
मामाच्या मुलीचं नाव पूर्वी असल्यामुळे तुला पूर्वी आवडतं. हां, अक्षरा.
नमस्कार, माझे नाव अक्षरा आहे. मला तनुजा नाव ठेवायला खूप आवडते. माझ्या मामाच्या पोरीचे नाव तनुजा आहे.
Very good. आणखीन कोण राहिलं, कोण सांगते? हां, अनुराधा, सांग बरं अनुराधा.
माझे नाव अनुराधा आहे. मला रुपाली नाव खूप आवडते.
रुपाली नाव आवडतं. आणखीन कोण राहिले सांगायचं? सगळ्यांनी सांगितलं का? Very good. कारण याच्यामधून बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्या मैत्रिणीचं नाव आहे किंवा आपल्या नात्यातील एखाद्या व्यक्तीचं नाव आहे किंवा एखाद्या बहिणीचं नाव आहे किंवा भावाच्या मुलीचं नाव आहे, याच्यामधून एक आपल्या आपलेपणा आणि आपलेपणा असणाऱ्या व्यक्तीचं नाव आपल्याला ठेवायला आवडतं आणि त्यातले जे त्यांचे जे गुण आहेत, बऱ्याच मुला मुलींनी आपल्या मैत्रिणीचं नाव त्यांनी सांगितलेलं आहे, कारण की मैत्रीण ही त्यांची जिवलग आहे आणि जिव्हाळ्याची मैत्रीण आहे. यामुळं विद्यार्थ्यांना चांगलं काय असतं याचे ते निरीक्षण करून चांगले गुण आपल्यामध्ये सुद्धा त्या नावाप्रमाणेच आले पाहिजेत.
ही भावना त्यांच्या मनामध्ये दृढ झालेली आहे आणि भाषिक खेळाच्या माध्यमातून त्यांचं भाषिक कौशल्यसुद्धा विकसित झालेलं आहे आणि विकसित व्हायलासुद्धा खूप चांगली मदत होते. आणि यामधून बरेच नवीन नवीन नावं इतर विद्यार्थ्यांनासुद्धा ऐकायला मिळतात आणि त्यांची शब्दसंपत्ती वाढते. धन्यवाद.